व्हिडिओचा थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल की आज आपण कोणत्या विषयावर चर्चा करणार आहोत. शरीरावर काळपटपणा आलेला कुणालाही आवडत नाही, कारण तो नॉर्मल कलरपेक्षा उठून दिसतो आणि त्यामुळे आपला कॉन्फिडन्स लेवल कमी होतो, त्याचबरोबर आपली वर्किंग कॅपॅसिटी सुद्धा कमी होते. सध्याची जेन झेड जनरेशन ही जी आहे ही तर आपल्या लुक्सबद्दल खूप जास्त कॉन्शियस आहे आणि त्यामुळे वेगवेगळे ट्रीटमेंट्स ते वीसी पासूनच चालू करतात. त्यासाठी वेगवेगळे serums, products, formulations, treatments, therapies केले जातात आणि यासाठी आपण खूप जास्त खर्च किंवा खूप जास्त पैसे वाया घालतो. पूर्ण कॉस्मेटिक इंडस्ट्री ही फक्त ग्लो किंवा फेअरनेस या एकाच गोष्टीवर चालत आहे. पण मुळात आपण हे लक्षात घ्यायला पाहिजे की आपल्या शरीरावर किंवा त्वचेवर जे पण काळपटपणा येते, जे पण रॅशेस येतात, जे पण स्किन कलर चेंज होतो ते एटी पर्सेंट आपल्या इंटरनली सिस्टीमवर लिंक्ड असतात आणि फक्त वीस टक्के हे फक्त एक्सटर्नल एन्व्हायरमेंट किंवा एक्सटर्नली आपण जे लावतो त्यावर आधारित आहे. अशीच एक केस माझ्याकडे आली होती, ती म्हणजे पस्तीस ते छत्तीस वर्ष वयोगटातील स्त्री. तिच्या शरीरावर अचानक पाच ते सहा दिवसापासून काळपटपणा वाढलेला आहे. असा काळपटपणा तिला कधीही आलेला नव्हता, त्यामुळे ती खूप जास्त कॉन्शियस होती. पूर्ण केस हिस्ट्री घेतल्यानंतर असं लक्षात आले की तिचा व्यवसाय होता भाजी विकण्याचा, त्यासाठी तिला खूप जास्त धावपळ करावं लागत होती आणि मागच्या सात ते आठ दिवसांपासून ती बाहेरगावी जात होती. थंड हवेचा तिच्याशी संपर्क येत होता आणि पूर्वी म्हणजे चार ते पाच महिन्यापूर्वी तिला ॲबॉर्शनची सुद्धा हिस्ट्री होती आणि म्हणूनच तिला फक्त एक्सटर्नल ट्रीटमेंट न देता तिची इंटरनली वातशामक चिकित्सा केल्या गेली आणि तिला पूर्ण पथ्य समजावून सांगितले. हळूहळू तिचा काळपटपणा हा कमी होत गेला. आता या केसमध्ये मी फक्त एक्सटर्नल ट्रीटमेंट दिली असती किंवा खूप जास्त प्रोडक्ट्स दिले असते तर तिचा काळपटपणा हा काही काळापुरता कमी झाला असता, पण जसं तिची ट्रीटमेंट सोडली किंवा जे पण तिचे प्रोडक्ट्स आहेत ते तिने वापरायचे सोडले असते तर हा काळपटपणा परत वापस आला असता. कारण कोणत्याही व्याधीच्या मुळावर चिकित्सा केली गेली तरच तो व्याधी हा मुळापासून बरा होतो. जसं की आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की आयुर्वेदानुसार चिकित्सा ही फक्त व्याधीवर केली जात नाही, तर मुळात जो दोष बिघडलेला आहे त्याला नॉर्मल करून त्याच्यावर चिकित्सा केली जाते, तरच तो व्याधी हा मुळापासून बरा होतो. आयुर्वेदानुसार काळपटपणा येण्यासाठी कोणता दोष कारणीभूत असतो? वात, पित्त आणि कफ. त्यातला वात हा दोष काळपटपणा येण्यासाठी कारणीभूत असतो. आता तुम्हाला वाटत असेल की ही प्रत्येक व्हिडिओमध्ये वात या दोषाचे नाव घेते, पण आपल्या शरीरात होणारे एकशे वीस व्याधी हे फक्त वातामुळे होतात हे आपल्याला माहिती असायला हवे आणि त्यामुळे तुम्ही जर वात हा दोष प्राकृत अवस्थेत ठेवला तर तुम्हाला येणाऱ्या बरेचसे व्याधीपासून तुम्ही स्वतःला वाचवू शकाल. म्हणूनच जे पण हेतू हे वात दोष वाढवतात ते आपल्या काळपटपणा सुद्धा वाढवू शकतात. काळपटपणा येण्यासाठी कोणकोणती कारणे कारणीभूत असतात? तर खूप जास्त प्रमाणात चिंता करणे, ट्रॅव्हलिंग करणे, एसी किंवा फॅन खाली सतत बसून राहणे, थंड हवेचा संपर्क असणे, रात्री जागरण करणे, दिवसा झोपणे, त्याचबरोबर महिलांमध्ये ॲबॉर्शनची हिस्ट्री, सेक्शनची हिस्ट्री, टी एल झाल्याची हिस्ट्री आणि गर्भाशयाशी निगडीत कोणतेही आजार असतील तर हे सर्व आजार आपल्याला काळपटपणा येण्यासाठी कारणीभूत असतात.
यालाच सध्याच्या भाषेमध्ये हार्मोनल इम्बॅलन्स असं एक नाव सुद्धा दिलं जातं. काळपटपणा येऊ नये किंवा आला असेल तर तो कमी कसा करावा, त्यासाठी सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे आठवड्यातून एक वेळा तुम्ही स्वतःला डिटॉक्स करणे गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही एरंड तेल वापरू शकता. ज्या दिवशी तुम्हाला सुट्टी असेल त्या दिवशी सकाळी दहा ते पंधरा मिली एरंड तेल तुम्ही कोमट पाण्याबरोबर घेऊ शकता. यामुळे काय होतं तर यामुळे तुम्हाला कॉन्स्टिपेशन होणार नाही, त्याचबरोबर तुमचं आठवड्याभरातलं पचन हे व्यवस्थित होईल, शरीराचं अभ्यंतर स्नेहन होईल आणि सगळ्यात प्रमुख फायदा म्हणजे वातशामक म्हणून एरंड तेल उत्कृष्टरित्या काम करतं. त्यामुळे काळपटपणा सुद्धा येणार नाही. जसं की तुम्हाला सांगितलेलंच आहे की ऐंशी टक्के आपल्या शरीराचा कलर किंवा आपल्या शरीराचं टेक्स्चर हे आपल्या शरीरात काय चालू आहे त्याच्यावर आधारित आहे आणि फक्त वीस टक्के हे फक्त एक्सटर्नली लिंक्ड आहे. त्यामुळे तुम्ही एक्सटर्नली सनस्क्रीन लावू शकता. त्याचबरोबर ज्यांना सनस्क्रीन घेणे परवडत नसेल त्यांनी साधं तिळाचं तेल किंवा खोबरेल तेल हे सुद्धा पूर्ण शरीराला लावलं तर ते सुद्धा सनस्क्रीन सारखं काम करतं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे अभ्यंग करणे. रोज शरीराला तेल लावणे, मग तो कोणताही ऋतू असो, आपल्या शरीराला अँटी एजिंग सारखं काम करतं. त्याचबरोबर वातशमन करण्यासाठी सगळ्यात उत्तम चिकित्सा म्हणून स्नेहन सांगितलेले आहे. त्यासाठी तुम्ही पंचकर्म पण करू शकता, पण कमीत कमी रोज शरीराला तेलाने मालिश करणे आवश्यक आहे. जर तुम्हाला ते पण होत नसेल तर आंघोळीनंतर तुम्ही साधं खोबऱ्याचं तेल किंवा तिळाचं तेल हे दोन मिनिटात तुमच्या शरीराला लावू शकता. आणि तेही शक्य नसेल तर रात्री झोपताना नाभीवर आणि तळपायावर तेल लावणे आवश्यक आहे. तिसरा महत्त्वाची चिकित्सा ती म्हणजे रक्तशुद्धी चिकित्सा. तुम्हाला जर ग्लो हवा असेल, फेअरनेस हवा असेल तर रक्त शुद्ध असणे खूप महत्त्वाचं आहे आणि रक्त शुद्ध राहण्यासाठी आपलं लिव्हर चांगलं असणे खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी हिपॅटोप्रोटेक्टिव्ह ड्रग्स म्हणजे यकृताला प्रोटेक्शन देणारे किंवा यकृत डिटॉक्स करणारे ड्रग्स, ज्यामध्ये आरोग्यवर्धिनी, कुमारी असव, कुटकी यासारखे द्रव्य तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर रक्त शुद्ध करण्यासाठी महामंजिष्ठादी काढा, सारीवासव, उशीरासव हे सुद्धा वापरू शकता. चौथा महत्त्वाचा मुद्दा स्त्रियांसाठी ती म्हणजे बल्य चिकित्सा. स्त्रियांमध्ये ॲबॉर्शन, सेक्शन्स, नॉर्मल डिलिव्हरी किंवा कोणतेही आपल्या गर्भाशयाशी निगडीत असे ऑपरेशन्स झाल्यानंतर आपल्याला गर्भाशयाला बल देणारी आणि वात कमी करणारी अशी औषधे घ्यावी लागतात. त्यासाठी तुम्ही शतावरी, अश्वगंधा किंवा बला, क्षीरबला यासारखी तुम्ही द्रव्य घेऊ शकता. तुमच्या डॉक्टरांना विचारून त्याचा एक कल्प किंवा औषधी तुम्ही अबॉर्शन झाल्यानंतर, कोणतीही ऑपरेशन झाल्यानंतर तुम्ही घेऊ शकता. शतावरी कल्प याचे नाव तर तुम्ही ऐकलेच असेल. हा कल्प सुद्धा तुम्ही गर्भाशयाला बल देण्यासाठी वापरू शकता. या या सगळ्यामुळे हार्मोन्स हे व्यवस्थित राहतात आणि त्यामुळे आपल्या चेहऱ्यावर ग्लो किंवा फेअरनेस हा सुद्धा राहतो. बरेच जणांना काळपटपणा जसं की हातावर किंवा पायावर हे कोणता तरी त्वचारोग झाल्यामुळे सुद्धा होतो, तर त्यासाठी तुम्हाला वैद्यांना दाखवून त्यावर योग्य ती चिकित्सा करावी लागेल. एक छोटीशी टीप किंवा एक्सटर्नल उपाय ज्यामुळे तुम्हाला इन्स्टंट ब्राईटनेस किंवा फेअरनेस भेटेल ती म्हणजे कच्चं दूध वापरणे. रोज सकाळी आंघोळीआधी तुम्ही कच्चं दूध पूर्ण चेहऱ्याला किंवा पूर्ण शरीराला लावू शकता.
यामुळे मॉइश्चर भेटतंच, त्याबरोबर त्यामध्ये असलेलं लॅक्टिक ॲसिडमुळे इन्स्टंट फेअरनेस सुद्धा भेटतो. यामध्ये तुम्ही मसूर डाळीचं पीठ सुद्धा वापरू शकता. तुम्हाला जर इन्स्टंट फेअरनेस हवा असेल तर कुमकुमादी तेल किंवा एलादी तेल हे तुम्ही रोज रात्री झोपताना चेहऱ्याला लावू शकता. यामध्ये फक्त एकच काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे तुमची स्किन ही ऑइली नसावी किंवा पिंपल प्रोनयुक्त नसावी. व्हिडिओ जर आवडला असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला जर पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.